ICT करने करने खासदार कल्याण काळे यांनी आय सी टी कॉलेजची पाहणी करून विविध विषयावर चर्चा करण्यात आली जालना शहरात सुरू असलेल्या कॉलेजच्या विविध लॅबची पाहणी करून कॉलेजचे कामकाज समजावून घेतले दरम्यान जालना शहरातील प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना कराव्यात आणि मोसंबी प्रक्रिया करून ज्यूस जास्त काळ टिकवण्यासाठी प्रयत्न करावेत त्यासाठी प्रोजेक्ट सादर करावेत अशा सूचना खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी कॉलेज व्यवस्थापनाला दिल्यात यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल आयसीटीचे डायरेक्टर शशांक म्हस्के डेप्युटी डायरेक्टर डॉ पगार निमाडे डॉ मनोज गावडे प्राध्यापक गिरीश जोशी प्राध्यापक राहुल व्यास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजभाऊ देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष नंदू जांगडे माजी जिल्हा परिषद सभापती जयप्रकाश चव्हाण राष्ट्रवादीचे सोशल मीडिया जिल्हाप्रमुख कैलास मगरे यांची प्रमुख उपस्थितीत आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती रिपोर्टर जालना उपस्थितीमध्ये जेव्हा आय सी टी एस आलं त्यावेळेपासून आजपर्यंत काय आज कारभार झाला कुठपर्यंत प्रोग्रेस झाला याचा एक आढावा घ्यावा आणि आपल्या जिल्ह्यातली इन्स्टिट्यूट आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असावी या उद्देशाने मी पहिल्यांदाच आलो परंतु इथलं काम पाहता बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण या कामाची प्रगती झालेली दिसली पहिल्यांदा इन्स्टिट्यूटबद्दल किंवा त्यांच्या कॅम्पसच्या कामाबद्दल बोलायचं ठरवलं तर यांच्याकडे जे काही कोर्सेस आहे केमिकल इंजिनिअरिंग असेल किंवा त्याचं पी जी असेल या माध्यमातून त्यांनी बरेच स्टुडंट घडवले आणि मोठ्या प्रमाणात आर एन डी करून त्या मुलांना घडवून आज परदेशामध्ये जवळजवळ वीस मुलं फेलोशिपला गेलेले आहेत आणि चांगलं काम आपल्या या संस्थेचं सुरू आहे आता राहिला प्रश्न सध्या ही इन्स्टिट्यूट भाड्याच्या जागेत चालते दोन हा दोन हजार अठरापासून ते चोवीसपर्यंत अजून बरेच प्रश्न प्रलंबित आहेत ते मार्गी लावायचे आहे जागेचा प्रश्न होता तो मार्गी लागत आलेला आहे पुन्हा इमारतीचं बांधकाम आहे त्यानंतर शिरसवाडी ना शिरसवाडीला दोनशे एकर जागा शासनाने दिलेली आहे शासनाचीच जागा ती लवकरच आपल्या पदरात पडेल मोजणी जापर्यंत प्रक्रिया पार पडलेली आहे लवकरच ती जागा पदरात पडल्यानंतर तात्काळ इमारत उभं करण्याचं काम संस्थेचं मानस आहे आणि ते लवकरात लवकर पार पडेल त्यामुळे मला असं वाटतं की जालण्याकरता या इन्स्टिट्यूटला बरंच काम करण्याला स्कोप आहे आम्ही बऱ्याच मुद्द्यावर चर्चा या मिटिंग आजच्या मिटिंगमध्ये झाली आणि येणाऱ्या मिटिंगमध्ये जालण्याकरता ते काय काय करू शकतात त्याच्यासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर लागेल आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडून काय मदत होईल आमच्याकडून काय मदत होईल जालनेकऱ्याकडनं काय मदत होईल याच्यावर आम्ही विचारविनिमय केला आहे आणि लवकरच त्याच्यातून तोडगा काढून आम्हाला जे काय जालन्यासाठी करण्याला स्कोप आहे करण्याची गरज आहे ते निश्चितपणे इथून पुढच्या काळात केलं जाईल अनुषंगाने काही अडचणी निर्माण होत आहेत मी आमदार असताना दोन इन्स्टिट्यूट आम्ही आणलो एक मेंटल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज प्रश्न असा आहे की सर्वात अगोदर मी तुम्हाला मेंटल हॉस्पिटलबद्दल बोलतो की कुंभेफळमध्ये तेवीस सेक्टर शाखेने मंजुरी दिली त्याचा टेंडर झाला पण स्थानिक काही लोकांचा विरोधामुळे आणि काही कोटबाजी झाली त्यामुळे हा प्रलंबित आहे मी खासदार साहेबांना तेच म्हणत होतो ते कसं तरी प्रश्न सोडावा लागेल कारण टेंडर निघून आता त्याला आठ महिने झाले आणि जर हा काम प्रोलांग झाला तर शक्यतो ते कॅन्सल पण होऊ शकतं दुसरा मेडिकल कॉलेजसाठी जे नियोजक आहे गणेशनगर जिथं काम सुरुवात होणार आहे पण भास्कर मगरी नावाचा एक ग्रस्थ आता तुम्हाला सर्वांना माहीत तर कोणत्या पाठीशी आहे आणि त्याचे आका कोण आहे तुम्हाला माहीत आहे ते तिकडं येऊन काही झेंडा आणि काही त्या टेंट ठोक ठोकता आहे आणि कोणत्या परिस्थिती ते मेडिकल कॉलेज नाही होण्या द्यायचा काही प्रयत्न चालू आहे काल मी एस पी आणि कलेक्टर दोघांनाही सांगितलं मी खासदार साहेबांना रिक्वेस्ट करतो की एकदा आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्या आणि हे दोन इन्स्टिट्यूट ज्या कष्टाने आम्ही आणलं तर लवकरच लवकर सुरुवात झाली पाहिजे या माता आणि याचा फायदा जालनेकरांना दिला पाहिजे त्यासाठी आपण खासदाराची मुख्यमंत्र्यांची भेट घ्या आणि त्यासाठी आपण प्रयत्न करा